केसर ही शेती चित्रपती संभाजीनगर मध्ये करतायत अं ही शेती ही तर उष्ण प्रदेशात होत असते तरी आपण या ठिकाणी केलेली आहे म्हणजे आपल्या काश्मीर मध्येच होते आणि आपण चित्रपती संभाजीनगर करतोय करता कसं सुरू आ, मी असं थोडंसं बघितलं होतं इंटरनेटवर वगैरे मग नंतर रिसर्च केलं भरपूर याच्यावरती अभ्यास केला ट्रेनिंग वगैरे घेतल्या मग हे म्हणजे छान वाटलं काहीतरी वेगळंही होतं आणि जे काश्मीरमध्ये होतंय ते आपल्या इथे करण्याची कल्पना सुद्धा खूप भारी वाटली मग मी त्याच्यावर काम करायला सुरुवात केली आणि माझं फर्स्ट सक्सेसफुली केसर निघालय फ्लॉवर्स आले होते त्याच्या पुढचं बघत असाल आता मातीमध्ये शिफ्ट करतोय त्यांना आम्ही त्याच्यावर काम चालू आहे मग ते एक तीन चार महिने मल्टिप्लिकेशन होईल मग ते चार महिने पुढे सुप्त अवस्थेत जातील मग असेल परंतु मराठवाडा हा एक दुष्काळग्रस्त हे बघत असाल तुम्ही ते एक इंडोर आहे इथे आपण कुठल्या टेम्परेचर uh, वगैरे कंट्रोल करू शकतो तर मेजर त्याचं हेच आहे आणि एक छोट्याशा जागेतून एक मोठ्या प्रकारचं आउटपुट घेऊ शकतात जसं व्हर्टिकल फार्मिंग आहे तर आपल्याला एक एकरला जेवढी जागा लागते इथे दोनशे अडीचशे स्क्वेअर फूट मध्ये तेवढा आउटपुट येऊ शकतो तो एक फायदा आहे प्लस वेदर कंट्रोल सगळं आपल्या हातात आहे टेम्परेचर वगैरे सगळं आपण कंट्रोल करतो म्हणून बाहेर पावसाचं किंवा वातावरणाचा खूप फरक पडतो तसा तोही प्रॉब्लेम इथे होत नाही आणि कश्मीर सारखं वातावरण आपण इथे कृत्रिमरित्या तयार करू शकतो थर्टी आता जवळपास माहित असेल तर केसरचा खूप भेसव होतो बाजारात आपल्या इथे खूप ठिकाणी चारशे रुपयालाही भेटतो पण केसर इज समथिंग जे तीनशे चारशे ला भेटूच शकत नाही जाते ओरिजिनल याचा ओरिजिनलचा रेट अराउंड वन थाउजंड ग्राम असतो पर ग्राम सो टेन लॅक पर केजी आ, हो भरपूर आली आता म्हणजे खूप हे न्यूज वर वगैरे पण व्हायरल झालं तर थर्टी तर घरातल्या घरात कन्झ्युम करायचा प्लॅन होता पण इतक्या लोकांचं मान्य येत आहे की मी त्यांना पुरवू नाही शकत आता एवढं हे करण्यासाठी मदत माझ्या हसबंडचा पूर्ण सपोर्ट होता मला माझे दोघं मुलं खूप सपोर्ट करतात तेही एक्सायटेड असतात काहीतरी नवीन बाकी ट्रेनिंग वगैरे घेऊन सगळ्या स्टाफचा सपोर्ट आहे मेंट होत तर म्हणजे टेम्परेचर कंट्रोल करणं माझ्याच हातात होतं ह्युमिड तुम्ही बघत असाल ह्युमिड वगैरे लावलंय तर ह्युमिडिटी मॅनेज करणं किंवा चिलर थ्रू टेम्परेचर मेंटेन करणं सगळं आपल्या हातात होतं म्हणून तसं काही डाऊट आला नाही आणि मी सगळं रिसर्च केलंच होतं त्यावर खर्च खर्च एक सात ते आठ लाख ला आलाय बीज वगैरे सगळं मिळून किंवा हे कोल्ड स्टोरेज रूम सेटअप सगळं करण्यात म्हणजे एवढी पहिले आपल्या भारतातच याची खूप कमतरता आहे आपल्याला साधारणतः वर्षाला शंभर ते दीडशे टन लागतात आपल्या भारतात काश्मीर मध्ये आजच्या डेटला सेव्हन टू एटच टन्स प्रोड्यूस होते तर आपल्याला म्हणजे काश्मीर आणि आपण मिळून आपल्यासाठीच बनवू असा तरी आता माझा प्लॅन आहे प्रिया अग्रवाल पहाडे बेसिकली याचे तीन स्टेजेस असतात एक फ्लावरिंग जो असतो तो ऑगस्ट टू नोव्हेंबर मेड पर्यंत फ्लावरिंगचा सीझन चालतो त्याच्यानंतर नोव्हेंबर टू मिड एप्रिल वगैरे याचं मल्टिप्लिकेशन होतं जसं आता तुम्ही बघत असाल मी एक माती तयार केलेली आहे ही माती आपल्याकडची वेगळी असते आणि कश्मीरची वेगळी असते ते, जी ते जे बिजाणे असतात ते याच्यात जातात स्वतःला मल्टिप्लाय करतात म्हणजे काय तर एक मदर कॉम मल्टिपल डॉटर्स देते ही मट्टी काश्मीरची एकदम वेगळी असते म्हणजे त्याच्यात पाणी साठवून नाही घेत किंवा तिथले न्यूट्रिशन वेगळे असतात तर आमचं तर त्याच्यावर काम सुरू आहे की तशी माती तयार करायची त्याच्यानंतर एप्रिल ते मेड ऑगस्ट पर्यंत ते डॉर्मन्सी म्हणजे सुप्त अवस्थेत जातात आपली एनर्जी साठवून घेतात मग ऑगस्ट नंतर सेम सायकल रिपीट होते केसर हार्वेस्टिंगची तर आता माझा फर्स्ट केसर हार्वेस्ट जी प्रोसेस आहे ती सक्सेसफुल आहे आता माझं मल्टिप्लिकेशन वर काम चालू आहे जर इथे आपल्या मातीत व्यवस्थित जर डॉटर बल्ब आले आणि हेल्दी झाले आणि त्यांनी पुढच्या वर्षी आपल्या मातीत तयार झालेल्या बल्बने फ्लावर दिलं म्हणजे हा माझा पूर्ण प्रोजेक्ट साधारणतः सक्सेसफुल होईल असं मी पकडेल मग मी याला मोठं करण्यात किंवा दुसऱ्या लोकांना यासाठी ट्रेन करण्यात विचार करेल केसर आणि बाजारपेठेत भरपूर गोष्टी असतात त्या ओळखण्यासाठी एक एकदम सोपा उपाय जर आपण पाणी केसर ओरिजिनल केसर टाकलं आणि बाजारातलं टाकलं तर ओरिजिनल केसर जो असतो तो सोनेरी कलरचा पिवळा रंग सोडतो आणि तो खूप हळूहळू सोडतो जर तुम्ही बाजारातला टाकला तर तो, तो लगेच ऑरेंजिश कलर सोडून देतो आणि ओरिजिनल केसर कडव म्हणजे जर तुम्ही जिभेवर ठेवला हो ना तर ते बिटर टेस्ट असते त्याची तर असे वेगवेगळे मार्ग जेणेकरून आपण त्याला हे करू शकतो बाजारकडे काय बाजारात जे ओरिजिनल आहे ते सेव्हन हंड्रेड टू फिफ्टीन हंड्रेड काही जाऊ शकतो एव्हरेज थाउजंड आणि जे इन जनरल मिळतं मी तीनशे ऐकलंय पण मी ऐकलंय की जे आपले कॉर्न वगैरे असतात गुट्ट त्यांच्या केसांनाही कलर करून मिळतं किंवा भरपूर भेस होते आणि मी जितकं इन्व्हेस्टमेंट केलंय किंवा के जेवढी महिन्यात याच्यात आहे त्या हिशोबाने ते ती तीनशे चारशे पर ग्राम ना सोपं नाहीये दीडशे फ्लॉवर मधनं एक ग्राम केसर निघतो